नमस्कार, मी वैष्णवी. जून महिना आला, पावसाची हजेरी लागली की आठवते pandharichiVari. पंढरीच्या विठुरायाला भेटायला वारी निघते. आषाढी एकादशीला सगळे वारकरी चंद्रभागेच्या तीरी पंढरपूरला जातात. या वारीचा कधी विचार तुम्ही केलाय का? आषाढी वारीचं वेळापत्रक आलं सुद्धा. त्याची गरज पडते कारण काही लाखोनी वारकरी आपल्या विठुरायाला भेटायला निघतात. माऊली माऊली म्हणत विठुरायाचा नामजप करत सगळे पंढरीच्या दिशेने जातात. पूर्वीच्या काळी आजी आजोबा आपल्या नातवंडांना सोबत घेऊन जायचे वारीला. एक वेगळा सोहळा. कोणतीही इव्हेंट मॅनेजमेंट नाही, कोणाला निमंत्रण नाही, कोणत्याही सोशल मीडियावर जाहिरात नाही, कुठलीच भंपकबाजी नाही, कुणाचा कोणावर राग रुसवा नाही, कोण खायला घालेल की नाही हे देखील माहिती नाही, खिशात एक रुपयाची पण गरज नाही, कुठलंही गालबोट लागत नाही. इहलोकी यापेक्षा मोठा सोहळा जगभरात नाही. म्हणून कोठेच गर्वाचा किंवा अहंकाराचा लवलेशही नाही. दैदिप्यमान नेत्रदीपक सोहळा, डोळ्यांचे पारणं फेडणारा, ऊर भरून आणणारा सोहळा, श्रीमंतच नाही गर्भश्रीमंत सोहळा, अगदी कुबेराच्या श्रीमंतीला देखील लाजवणारी श्रीमंती. आणि हा सोहळा कशासाठी? हा सगळा अट्टहास कशासाठी? तर फक्त मुखदर्शन व्हावे आता, तू सकळ जनांचा दाता, घे कुशीत या माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. विठ्ठल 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 विठ्ठल.